श्री स्वामी समर्थ. ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. बाहेर शोधू नकोस, तुझ्या समोरच आहे. आजच्या संवादातून तुला प्रचिती येऊन तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. तुमच्यासाठी ही वेळ महत्त्वाची ठरणार आहे. पुढच्या काही मिनिटांनंतर रहस्यमय पडदा बाजूला होऊन तुम्हाला स्वामींची कृपा होणार आहे. तुमच्या मनात विचार चालू असताना तुमच्यासमोर हा व्हिडिओ आला आहे. तुमच्या गुरु कृपा व्हायला तुम्ही प्रतीक्षित आहात. ती कोणत्याही क्षणी होऊ शकते. त्या क्षणापासून तुम्ही फार दूर नाहीये. नमस्कार करून भगवंताचं नाव घेता म्हणून भगवंताचं तुमच्या घरात प्रवेश झालाय. भगवंताची कृपा तुमच्यावर झालेली असते तेव्हा तुमच्या घरात संपूर्ण सकारात्मकता येते. तुझ्या मनाची एकाग्रता वाढते, उत्साह निर्माण होतो. जीवनात कोणतीही परिस्थिती आली तरी तुम्हीच म्हणाल, सगळं नीट होणार आहे. भगवंत स्वामींचा मी बाळ आहे. बदल हवा असेल तर पुढे वाचत राहा. देवपूजेदरम्यान किंवा पूजा झाल्यानंतर कुणी भिक्षुक मागत करी येईल तुझ्या दारावर. आहे साक्षात भगवंतच त्या रूपी अवतार. शक्य असेल तेवढं दानधर्म करावा अपार. परतून लावू नकोस त्याला, रिकाम्या कर. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला जर का स्वामींवर विश्वास असेल तर आत्ता सबस्क्राईब करून लाईक कर. तू आहे स्वामींचं बाळ असं लिही आणि आपल्या स्वामी कुटुंबात सहभागी हो. दिवा समयची ज्योत अचानक तेजस्वी होते. त्यावेळी भगवंताचा वास त्या क्षणी तिथे असतो. घरामध्ये असते त्यांची प्रत्यक्ष उपस्थिती. जाणून घेतला तर होईल तुम्हाला फळांची प्राप्ती. आज तुम्हाला आणि एकदा प्रचिती येईल. तुमची श्रद्धा आणि विश्वास हेच तुला माझ्यापर्यंत पोहोचवत असतं आणि माझा आशीर्वाद तुझ्या श्रद्धेची पावती असते. तुझं भाग्य आणि कर्म हे तर कोणी घेऊ शकत नाही, ते कायम तुझंच असणार आहे. कुठल्याही नकारात्मक गोष्टी मनावर घेऊ नकोस. स्वामींचा हात तुझ्या डोक्यावर असताना तुला कुठलीही अडचण येणार नाही. झालेल्या गोष्टी मागे सोडून पुढे तुला वाटचाल करायची. तुला आता पुढं एक पाऊल टाकायचं आहे. मी संकेत देत आहे असा हताश होऊ नकोस. तुझ्या मनाची तयारी कर, शक्य होणार आहे. स्वभावनेनं लोकांपर्यंत पोहोचवत राहा आणि आयुष्यामध्ये पुढे असंच वाटचाल करत राहा. बाळा, प्रत्येक सूर्योदयाला श्री स्वामी समर्थ ध्यान कर.
आणि हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाम टाईप कर. पुढच्या 5 मिनिटातच तुम्हाला चमत्कारिक गोष्टी लक्षात येतील. दुःखाचे दिवस संपून सुखाचे क्षण मिळतील. तुमचं मन दुखणारे बरेच जण असतील, पण मी पाठीशी असताना तू दुःखही विसरशील आणि चार भिंतींच्या पलीकडे तुम्हाला माझा आशीर्वाद मिळेल. आयुष्य खूप सुंदर आहे बाळा. त्याच्या प्रत्येक फांदीला सुख आणि दुःखाची अनेक पालवी उमलत असते. वेळ आली की दुःखाची पानगळ होते आणि पुन्हा सुखाची नवीन पालवी फुटत असते. वृक्षरूपी तुझ्या जीवनाला चैतन्याची बहर येत असते. घराला घरपण असतं, नसतात फक्त भिंती. जेव्हा तिथे प्रत्यक्ष उपस्थित असते अन्नपूर्णा लक्ष्मी सरस्वती. लहान असो किंवा मोठं, घर स्वर्ग बनून जातं जेव्हा तिथे असते स्वामी माऊलींची उपस्थिती. जिथे असतो लहान थोरा मोठ्यांचा आदर, तिथे स्वामी तुमचे प्रत्येक स्वप्न करतात साकार. स्वामी आपल्याला शिकवण देतात आणि सांगतात की कोणत्याही परिस्थितीमध्ये न डगमगता फक्त माझं नामस्मरण कर. बाळा, सहमत असशील तर लगेच हो आहे म्हणून सांगायला विसरू नको. तू स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहेस तर काळजी करू नकोस. तुला माऊलीचा खास आशीर्वाद आहे. ज्यावेळी हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकणार आहेस बघ, तर आज स्वामी लीला सांगणार आहेत. तुझे कष्ट आता संपणार आहेत. हा संदेश पुढे पाठवताच अशक्य शक्य होणार आहे. जेव्हा तुम्ही अंतरात असलेल्या देवाचा शोध घ्याल तेव्हाच खऱ्या अर्थानं तुम्हाला स्वत्वाची जाणीव होईल आणि भगवंताच्या नेमक्या स्वरूपाचं तुम्हाला दर्शन होईल. केवळ तुमच्यातच नाही तर भगवंत सर्व जीवामध्ये वास करतात आणि याचा तुम्हाला प्रत्येक क्षणावर प्रचिती येईल. तुम्ही केलेली नित्यसेवा आणि प्रार्थना स्वामी माऊली ऐकून आहेत. जीवनात अनेक अडचणी असतानाही तुम्ही कर्तव्य करायला चुकला नाही. आयुष्यामध्ये खूप काही आहे अनुभवायला. कधी ऊन आहे तर कधी सावली आहे दुसऱ्या क्षणाला. आज थांबून तर बघ मिनिटभर. हा संदेश पुढे परिवारात शेअर कर. तुला अशक्यही शक्य गोष्टी लक्षात येतील आणि तुझं जीवन समृद्ध व्हायला वेळ नाही लागणार.